सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी आनंदात असाल, तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आजच्या एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. खरंच आजचा अनुभव खूप शिकून जाणारा आहे. कुणावरती डोळे झाकून विश्वास ठेवू नये. कोण काय करेल कधीही सांगता येत नाही. पण जर आपण स्वामींचे सेवेकरी असू, स्वामींच्या सेवेत असू, तर असे कितीही संकट येऊ द्या, कोणीही आपल्यावरती काहीही करू द्या, स्वामी त्याचे निवारण अलगदपणे करत असतात, मार्गही दाखवत असतात. त्यामुळे स्वामींच्या सेवेत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा अनुभव खूप सुंदर आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. हा अनुभव सौ वैशाली नवनाथ शिंदे या ताईंचा आहे. या ताई सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रहिवासी आहे. चला तर मग या ताईंचा अनुभव आपण बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि जे कोणी नवीन सदस्य असतील, ज्यांना आपला अनुभव शेअर करायचा असेल, त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आमच्या आयुष्यात आलेले वादळ फक्त आणि फक्त स्वामी कृपेने शांत झाले. स्वामींच्या सेवेत होतो म्हणून आज आम्ही आमच्या मुलीला आमच्यात बघत आहे, नाहीतर आमची मुलगी आमच्यात आज नसती, राहिली नसती. खरंच स्वामींची आमच्यावरती खूप प्रचंड कृपा झालेली आहे. काय झालं होतं ना की माझी मुलगी ही दिसायला खूप सुंदर आहे आणि आमच्या घरामध्ये सुरुवातीपासून स्वामींची सेवा केली जायची, पण तिने कधीही स्वामींची सेवा केली नाही. मी किती म्हणायचे तिला की तू स्वामींची सेवा कर, स्वामींच्या सेवेत राहा, पण ती कधीही माझं ऐकलं नाही. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेच स्वामींची सेवा करत होतो. मुलगी आता खूप मोठी झाली होती, ती कॉलेजला जात होती. मुलगी कॉलेजला जाते, ती तिकडे काय करते आम्हाला काही एक माहीत नव्हतं. घरून जेव्हा ती जायची तेव्हा असं वाटायचं की ती कॉलेजला जाते, पण खरंच ती कॉलेजला न जाता एका मुलाच्या प्रेमामध्ये पडली होती. पण आईवडिलांचा मुलीवरती खूप विश्वास असतो की आपली मुलगी कॉलेजला जाते, शिकायला जाते. बाप अभिमानाने सर्वांना सांगत असतो, तसेच आम्हीही सांगायचो आमची मुलगी कॉलेजला जाते. आमच्या घरात एवढं कोणी शिकलेलं नव्हतं, पण माझी मुलगी ही खूप छान शिकत होती, त्यामुळे आम्हाला छान वाटायचं. पण तिचे तिकडे काय चालू होते हे आम्हाला कळाले नाही, कारण आम्ही दोघेही शिकलेलो नसल्यामुळे मोबाईलमध्ये फारसं आम्हाला काही कळत नव्हतं. त्यामुळे तिचा मोबाईलही आम्ही बघू शकत नव्हतो. त्यामुळे आम्हाला खरंच काही एक कळालं नाही.
त्यानंतर असेच दिवस गेले. तिचं कॉलेज जवळपास पूर्ण झालं होतं. ती त्या मुलाच्या प्रेमात इतकी पडली होती ना की तिथून निघणं हे मुश्किल होतं. आणि तो मुलगा दुसरा तिसरा कोणीही नसून तो खूप वयस्कर होता आणि त्याचे लग्न देखील झालेले होते. अशा मुलासोबत ही प्रेमात पडली ही खूप धक्कादायक गोष्ट होती. आम्हाला जेव्हा कळालं, आम्हाला बाहेरच्या लोकांनी सांगितलं की तुमची मुलगी इथे इथे आम्हाला दिसली आहे, तिचे लक्षण ठीक दिसत नाही, असं म्हटल्यानंतर पायाखालची जमीन सरकली. आम्ही तिला विचारलं देखील आणि तिच्या वडिलांनी तिला खूप मारलं, पण मारूनही तिच्यावरती काही परिणाम होत नव्हता. मग मी तिला खूप समजावून सांगितलं, अगं असं करू नको, आयुष्यात या गोष्टी घडणारच असतात, पूर्ण आयुष्य यामुळे उद्ध्वस्त होत असतं, बघ असं करू नको. हे थोडे दिवस असतात की ते प्रेम वगैरे असं वाटतं, पण हे सर्व काही खोटं असतं, प्रेम वगैरे काही नसतं. जेव्हा तू हे सर्व करशील तेव्हा तुझं सर्व आयुष्य हे बरबाद झालेलं असेल. माझं ऐक, आयुष्यात तुला ह्या गोष्टी पुन्हा कधीही कोणी सांगणार नाही. मी तिला खूप म्हणजे खूप समजावून सांगितलं. तेव्हा तिला कळालं की नाही, खरंच आपण कुठेतरी चुकतो आहे. ती मला बोलली की आई मला माफ कर, माझी चूक झाली, असं ती बोलली. पण तो मुलगा हिच्यावरती म्हणजे हिच्यात खूप गुंतला होता आणि तो त्याच्या बायकोला खूप मारहाण करायचा आणि हिला देखील कॉल करायचा, पण नंतर ही त्याचे कॉल उचलत नव्हती. पण काय झालं ना, एक दिवस तो घरी आला आणि तिला घेऊन जायचं बोलू लागला. त्यावेळेस आम्ही त्याला खूप मारहाण देखील केली. तो जेव्हा तो ऐकतच नव्हता त्यावेळेस आम्हीही त्याच्या घरी गेलो, त्याच्या बायकोला सर्व काही सांगितलं. त्याची बायको ही खूप रडत होती, हे करू नका असं म्हणत होती, पण तो ऐकतच नव्हता, ऐकायला तयारच नव्हता. तो त्याच्या बायकोला म्हणायचा की मला तू नाही पाहिजे, तू माझ्या घरून निघून जा, इथून मला तुझं तोंड दाखवू नको, असं तो तिला म्हणत होता. मी स्वामींपुढे खूप रडायची, स्वामी जशी माझी मुलगी आहे तशीच ती कुणाची तरी मुलगी आहे, तिच्या वाट्याला हे दुःख नको. स्वामी सर्व काही दुःख द्या, पण हे दुःख सोसण्याची ताकद कुणामध्येच देऊ नका. पण तिने काय केलं ना की एका जादूगरणीकडे म्हणजे जे देवलशी असतात त्यांच्याकडे जाऊन माझ्या मुलीवरती करणी बाधा केली आणि करणी केल्यानंतर माझी मुलगी अचानक आजारी पडली. आजारी पडल्यानंतर ती काय करते तिलाही कळत नव्हतं आणि ती असं का बरं करते आम्हालाही देखील कळत नव्हतं. सर्व दवाखाने करून आम्ही थक्क झालो, कुठेही फरक पडत नव्हता. ती एक वेळेस एक करायची तर दुसऱ्या वेळेस लगेच दुसरं करायची. कसं हे होतंय काही कळत नव्हतं. स्वामींपुढे खूप रडत होती. स्वामी हे काय झालं, असं कसं झालं स्वामी? मी स्वामींपुढे खूप रडत होती. स्वामी यातून मार्ग काढा, माझ्या लेकराला बरं करा, त्याच्याकडून खूप मोठी प्रचंड चूक झाली आहे, पण लेकरू समजून तुम्ही त्याला माफ करावं असं मी स्वामींपुढे खूप रडत होती. स्वामी काहीतरी मार्ग दाखवा असं मी म्हणत होती. आणि त्याच रात्री जेव्हा मी झोपली त्यावेळेस एक म्हातारी व्यक्ती माझ्या स्वप्नात आली आणि मला असं दिसू लागलं की मी जंगलात गेली आहे आणि ती म्हातारी व्यक्ती माझ्यासोबत आहे आणि तिथे जंगलामध्ये जे जादूटोणा करतात ते लोक तिथे सर्व काही बसलेले होते आणि त्यांच्यामध्ये माझी मुलगी आहे. मला असे ते स्वप्न दिसत होते. मी खरबडून जागी झाली आणि मी स्वामींना विनंती केली की स्वामी हे खरं आहे का, असं आहे का, माझ्या मुलीवरती करणी बाधा केली आहे का? तुम्ही मला संकेत दिला, ती म्हातारी व्यक्ती माझ्यासोबत तुम्हीच होते का, असं मी स्वामींना विचारू लागली. स्वामींचा संकेत मिळाला असं मी समजलं आणि मुलीवरती करणी बाधा झाली आहे असं मी म्हटलं. त्यावेळेस मी आता याच्यावरती उपाय काय करावा काही कळेना. मी घरामध्ये नवनाथ पारायण देखील लावले. जेव्हा मी नवनाथ पारायण करायला सुरुवात केली त्यावेळेस मुलीला खूप त्रास होत होता. ती अक्षरशः घुमू लागली होती आणि कशी करते खूप भयानक. मी तिची परिस्थितीही बघू शकत नव्हते. तिला खूप भयानक त्रास व्हायचा. ती जोरात ओरडायची की हे वाचू नको, हे करू नको. आम्ही खूप म्हणजे खूप घाबरलो होतो, कारण आमच्या आयुष्यात ही प्रथमच अशी घटना घडली होती. याआधी आम्ही कधीही असं काही बघितलं नव्हतं. त्यानंतर मी केंद्रातही गेली, तिथेही प्रश्न उत्तर केले, तिथेही नवनाथ पारायण सांगितले. मग आता काय करावं काही कळेना. त्याच वेळेस काय झालं ना की आमच्या शेजारच्या काकूंनी आम्हाला तुम्ही हिला मढी येथे घेऊन जा, कानिफनाथाच्या तिथे तुम्ही 41 दिवस तिथे थांबा, तिथे तिच्यातली सर्व काही दोष निघून जातील, करणी बाधा जाईल, जे बाहेरचं आहे ते देखील निघून जाईल असं त्यांनी सांगितलं. आता मुलीच्या प्रेमापोटी मला हे करणं गरजेचं होतं, कारण दुसरा माझ्याकडे पर्यायच नव्हता. मी पुढे चिठ्ठ्या टाकल्या, स्वामींना कौल लावला, स्वामी काय करू, इथे राहून पारायण करू की मढीला तिला घेऊन जाऊ? त्यावेळेस स्वामींनी स्पष्ट उत्तर दिले की मढीला घेऊन जा. स्वामींवरती विश्वास ठेवला आणि मी माझ्या मुलीला घेऊन मढी येथे आली आणि आता मी आणि ती राहू लागलो. ज्यावेळेस आरती व्हायची ना त्यावेळेस तिला खूप भयानक त्रास व्हायचा आणि ती तोंडातून बोलायचीही, मला सोडून दे, मला असं करू नको, अशी ती खूप बोलायची, मला खूप त्रास होतोय अशी लोळायची. तिचा अक्षरशः तिच्याकडे बघून माझ्या डोळ्यातून दोन दोन धारा लागायच्या. स्वामींवरती विश्वास होता, स्वामी तुम्ही सर्व काही ठीक करणार आहात अशी मी स्वामींना म्हणायची. आणि असेच आम्ही खूप कष्टाने 41 दिवस तिथेच राहिलो आणि 41 दिवसानंतर हळूहळू तिच्यातील जे काही दोष होते, जे काही केलेलं होतं ते सर्व काही नष्ट झालं होतं. आणि खरंच 41 दिवसानंतर ती एकदम ठणठणीत बरी झाली. जशी अगोदर होती तशीच ती वागत होती. हे बघून खूप छान वाटत होतं. पण यामध्ये तिची तब्येत इतकी खराब झाली होती ना की मी तिच्याकडं बघूच शकत नव्हते. पण म्हणतात ना, हाड असेल तर मांस आपोआप येतं. मी माझ्या मुलीला पुन्हा मिळवलं हेच माझ्यासाठी खूप आहे. ते मी नाही मिळवून दिलं तर स्वामींनी मला माझी मुलगी पुन्हा मिळवून दिली, कारण तिच्यावरतीच आमचं सर्व जीवन आहे. कारण मला एकच मुलगी आहे. मी दुसरं अपत्य होऊ देखील दिलं नाही. मला एवढ्या मुलीवरच माझं सर्व आयुष्य काढायचं होतं. त्यामुळे माझ्यात आणि माझ्या मिस्टरांचं तिच्यामध्ये खूप जीव होता. माझ्या स्वामींमुळे मला माझी मुलगी मिळाली, हे माझ्या खूप मोठा अनुभव स्वामींनी मला दिला आहे. स्वामींचे हे उपकार मी आता कधीही विसरू शकत नाही. स्वामी तुमची अखंड सेवा माझ्याकडून करून घ्या, तसेच माझ्या मुलीकडूनही सेवा करून घ्या. आता माझी मुलगी स्वामींची सेवा करू लागली आहे. स्वामींची ती 3 अध्याय 11 माळी जप करते आणि खूप छान आता घरामध्ये देखील राहते. तिच्या सर्व काही मनातील ती माझ्यापाशी मन मोकळं करत असते. आणि विशेष म्हणजे जो नवरा त्या स्त्रीला काढून देत होता तो आता त्याच्या बायकोवरतीही त्याला जीव लावत आहे आणि हिचा देखील त्याला विसर पूर्णपणे पडला आहे. तिने जे केलं ते तिचा संसार वाचवण्यासाठी केलं, पण खरंच माझ्या मुलीला यामध्ये खूप त्रास झाला, कारण तिचीही खूप भयानक चूक होती आणि त्याची शिक्षा स्वामींनी तिला दिली असं देखील म्हणायला हरकत नाही. पण स्वामींचे उपकार आहे की स्वामींनी तिला नीट केलं. स्वामी असाच माझा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. खरंच स्वामींच्या सेवेमध्ये अशक्य अशी गोष्ट कुठलीही नाही. जर कुणाला असा त्रास होत असेल ना, तर त्यांनी नक्की जिथे यांनी ताईंनी सांगितलं की मढी येथे जा, तेथे त्यांनीही जायला हरकत नाही. खरंच त्यांचेही दुःख आजार नाहीसे होतील. चला तर मग तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.